नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
की 5-6 महिन्याची जी आहे देयकं थकलेली आहे शिवभोजन केंद्राची. मी जे आहे फायनान्स मिनिस्टरबरोबर आणि मुख्यमंत्र्यांबरोबर बोलतो आणि मला असं वाटतं की या पुढच्या सोमवारपासून जे अधिवेशन सुरू होईल त्याच्यामध्ये बजेटमध्ये त्याची सोय केली जाईल असं वाटतं मला आणि लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न राहील आमचा. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे भाषणातून आपण वापरतो, बोलण्यातून वापरतो. याचा अर्थ असा आहे की आतापर्यंत जे काम झालं म्हणजे ट्रेलर लहान असतो, पिक्चर मोठा असतो. आतापर्यंत जे काम झालं ते त्याच्यापेक्षा कैक पटीनं काम याच्यापुढे सुद्धा आम्ही करणार आहोत, हा त्याचा अर्थ आहे. ते आमचे शालेय शिक्षण मंत्री आहे त्याच्यामध्ये लक्ष घालतील. अशा कुठल्या शाळांमध्ये काही अडचण असेल तर मी सुद्धा त्यांना सांगेन. वेळेला काही ना काहीतरी होतं, रस्ते अडले जातात, कुठे झाड पडलं, कुठे ब्रिज पडला, कुठे गाडी उलटी झाली, काय झालं, होतो ना त्रास. हा त्रास जो आहे आज सगळ्यांना एकत्रित आणणारा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ही वक्तव्य थांबवली पाहिजेत.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.